थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे व संकेत पिसे यांच्या पुढाकारातून छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मिरवणूक पाहण्यासाठी ग्रामीण भागातून येणाऱ्या तब्बल 25,000 शिवभक्तांसाठी शिवभोजनाचे आयोजन करण्यात आले. गेल्या 7 वर्षांपासून सुरू असलेला हा उपक्रम यंदा अधिक भव्य स्वरूपात पार पडला. पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे, पोलीस उपायुक्त गौहर हसन आदी मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या मूर्तीचे पूजन व आरती करून शिवभोजन उपक्रमाची सुरुवात झाली. यावेळी नगरसेवक चेतन नरोटे, अनंत जाधव, गौतम कसबे, नगरसेविका मनोरमा सपाटे, महापालिका उपायुक्त वीणा पवार, जन्मेजयराजे भोसले, अमोलराजे भोसले, शिवसेनेचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, राजाभाऊ सरवदे, संकेत पिसे, समीर लोंढे, राम गायकवाड, सागर पिसे, प्रताप चव्हाण, ज्ञानेश्वर सपाटे, सुरेश फुलमारी, विजय पुकाळे, राजन जाधव, हरिभाऊ जाधव, जितेश कुलकर्णी, मनसेचे जिल्हाप्रमुख विनायक महेंद्रकर, संतोष बडवे, रवी मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते.